आजकाल नवी पिढी ही गाडी चालवणे, मोठ्या आवाजात हॉर्न वाजवणे, दुचाकीवर स्टंट करणे अशा रोड रोमियो यांना पनवेलमध्ये आता चपराक बसवली जाणार आहे. पनवेलमधील वडाळे तलाव परिसरात वेगाने गाडी चालवणे, मोठ्या आवाजामध्ये हॉर्न वाजवणे अशा रोडवर सर्रास रोमियोंना भाजपच्या उमेश इनामदार यांच्या प्रयत्नातून पोलीस प्रशासनाकडून चांगली चपराक बसवण्यात आली आहे. आता या रोड रोमियोंकडून दंडवसुली करत काहींना कान पकडून माफी देखील मागायला लावली. शहरातील वडाळे तलाव परिसरात आणि आसपासचे नागरिक विरंगुळा म्हणून तसेच मॉर्निंग वॉकसाठी फिरायला येत असतात. याचवेळी शाळा आणि महाविद्यालय देखील आहेत. या भागात रोड रोमियोंचा वावर जास्त आहे. वेगाने गाडी चालवणे, जोराने हॉर्न वाजवणे, स्टंटबाजी करणे असे प्रकार वारंवार होत आहेत. एवढेच नव्हे तर मुलींची छेडछाड काढणे असे प्रकार देखील सुरू होते. अल्पवयीन युवकांची संख्या जास्त आहे. याबाबत तक्रार नागरिक करत होते. तेव्हा भाजपचे उमेश इनामदार यांनी पोलीस प्रशासनाला या संदर्भात माहिती दिली आणि कारवाई करण्याची विनंती केली. तेव्हा पोलीस प्रशासनाचे वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील यांनी पोलीस निरीक्षकांसह दंडात्मक कारवाई केली आहे. तर काहींना कान पकडून माफी मागायला सांगितली. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.